Audio Jungle.
Madhuri हत्तीच्या भवितव्याचा प्रश्न ऐरणीवर, नांदणी ग्रामस्थांचा उद्या मूक मोर्चा. नांदणी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठातील माधुरी नामक हत्तीनीच्या गुजरात जामनगर येथील स्थलांतरास विरोध करत नांदणी ग्रामस्थांनी हत्ती बचाव कृती समितीने आता निर्णायक पाऊल उचलले आहे. माधुरी हत्तीनीच्या भवितव्याचा प्रश्न सध्या ऐरणीवर आला असून ग्रामस्थांच्या वतीने हत्ती बचाव कृती समिती नांदणीने शुक्रवार दिनांक 25 जुलै 2025 रोजी सकाळी 10 वाजता गांधी चौक नांदणी येथून मूक मोर्चाचे आयोजन केले आहे. या मोर्चानंतर निशितीसमोर ठिय्या आंदोलनही करण्यात येणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे माधुरी हत्तींना गुजरात जामनगर येथे पाठवू नये हाच ग्रामस्थांचा निर्धार असल्याचे स्पष्ट झाले आहे. माधुरी ही नांदणी गावाचीच नव्हे तर पंचक्रोशीतील गावांचीही श्रद्धास्थान ठरले आहे. लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांच्या मनात घर करणाऱ्या माधुरीस गावाबाहेर जाण्यापासून रोखण्यासाठी ग्रामस्थांनी एकजूट दाखवले आहे. या आंदोलनात स्थानिक लोकप्रतिनिधी सहभागी होणार का? त्यांनी याबाबत भूमिका काही मांडणार का? तसेच माधुरीला गुजरातला न पाठवण्यासाठी ते प्रयत्नशील राहणार का? हे प्रश्न आता निर्माण झाले आहेत. गावकऱ्यांचा एकच सूर, माधुरी आमची आहे आणि आमच्यातच राहावी. या मागणीस आता सामाजिक, धार्मिक आणि भावनिक बाजू लाभली असून आंदोलनाला मोठा पाठिंबा मिळण्याची शक्यता आहे. चांगभलं न्यूज या आंदोलनावर बारकाईने लक्ष ठेवून आहे. पुढील अपडेटसाठी आमच्याशी जोडलेले रहा.